नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्र केसरी आहे. महाराष्ट्र केसरीमध्ये गुलाल महत्त्वाचा होता आणि आज मल्हारनं ते कारनामा करून दाखवला. दादा नमस्कार.
नमस्ते.
दादा, आज एवढ्या लांबून तुम्ही आला महाराष्ट्र केसरीला, कसं नियोजन केलं होतं?
नियोजन परवा झालं होतं. मैदान पडल्यानंतर मग आम्ही दुसरा पायरा केला होता. त्यांना कन्व्हिन्स केल्यानंतर मग पायरा बदलून आम्ही आज पळालो आणि गाडी फायनल राहिली.
दादा, मल्हार कुठल्या भागात पळत होता पहिला, म्हणजे जेव्हा घेतला तेव्हा?
मल्हार जालना, करण साहेब गुणावर जालना तिकडून आहे मल्हार.
जालना.
इथं नाही, खरेदी नाही.
खरेदी कशी झाली काय?
आपण काय तो माझा बैल तिकडे जातो, त्यांचा बैल इकडे येतो, या हिशोबाने आम्ही नियोजन करतो.
म्हणजे एकामेकाला बैल देता तुम्ही.
एका बैल, हां.
आज तुम्ही तिकडे दिला, आज इकडे, म्हणजे अशी खरेदी कुठलीच नाही.
हो, खरेदी नाही.
तिकडे त्या साईडला कसे पैर होते ते?
मी त्यांच्या मालकीचाच बैल येतो, करण साहेब गुणावर जालना यांचा.
त्याच्याकडे त्याच्या साईडला शिर्ती कशा होत्या त्या साईडला?
त्यांच्याकडे तीन फेऱ्याचं मैदान होतं आणि शंकरपट असं दोन्ही प्रकारचे मैदान होतात.
होय का?
हां.
मग दादा, आज ह्या महाराष्ट्र केसरीत नियोजन कसं वाटलं की आज महाराष्ट्र केसरीला जायचं आपल्याला?
नाही, आज म्हणजे मोठं समाधान आहे की महाराष्ट्र केसरीचा पहिला दर्जा आज या मैदानाला मिळाला आणि त्यात आम्ही गुलाला राहिलो, हे मोठं समाधान आहे.
दादा, पहिऱ्यात काय अडचण येतात का मल्हारला?
पहिल्यात नाहीत काय अडचण. त्या दिवशी इकडं आम्ही सेमी काढला सातेवाडीला, थोडीशी गाडी लॉबी झाली, पण तेव्हापासून पायऱ्याला नाही काय अडचण येत.
काय म्हणजे मल्हार म्हणजे कुठल्या साईडला, दोन्ही खांदी पळतो मल्हार?
दोन्ही साईड पब्लिकनं पळतो बैल.
मग आज कसं होतं, आज मैदान सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, पण असं वाटत होतं का आज आपला गुलाल भेटेल किंवा नाही?
हो. नाही, गुलाल भेटेल ही अपेक्षा होती, कारण आम्ही त्या दिवशी पण जो सेमी काढला होता ना, त्या हिशोबाने आमचं नियोजन जे झालं होतं त्या हिशोबाने वाटत होतं की आज 100% गुलाल भेटेल. नंबरचा काय विषय नाही, पण गुलाल भेटेल ही आशा होती.
किती सेमीत गाडी पळाली आपली?
पाचव्या सेमीत पळाली गाडी.
पाचव्या सेमीत.
पाचव्या सेमीत.
म्हणजे किती तासावर होती गाडी?
3 नंबर तासावरून पळाली.
3 नंबर तासावर.
हो.
जेव्हा गटाचं एवढं गावडत ना, मग जेव्हा सेमीला चांगल्या गाड्या असतात किंवा काय असतात, मनात काय विचार असतात का?
नाही, बैल तेवढा जिद्दीचा आहे. खाली ज्यावेळेस 3 फेऱ्याचं मैदान झालं, त्या 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये पहिल्या 3 नंबरमध्ये राहिलेला बैल आहे. त्यामुळे मला धकाधुकी एवढी नव्हती. शेजारचा पळाला की आपण 100% कार्यक्रम कोणाचा बी लावू, एवढा विश्वास त्या बैलावर आहे.
आणि जो तुम्ही म्हणजे निकाली पंच म्हणून तुम्ही काम पाहता, त्याचा थोडासा आज अनुभव कामी आला का?
हो.
काय सांगाल त्याविषयी?
नाही, ते निरीक्षण राहतच थोडंसं. त्या निरीक्षणातून कुठेतरी या गोष्टीला पुढं चाल मिळते की आपण काय करू शकतो किंवा काय नाही ते.
बारामतीमध्ये तुम्ही एवढं तुमचं नाव प्रसिद्ध आहे की म्हणजे पंच म्हणजे पंच म्हणजे खरोखर पंच म्हणजे एखादा समजा लाईव्ह कॅन्सल झालं किंवा लाईव्ह बंद पडलं, ही सगळी जिम्मेदारी तुमच्यावर येते.
हो.
मग कसं हँडल करता ते?
नाही, आता काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं विश्व आहे, बरोबर असतोय. विश्वाचं प्रत्येक ठिकाणी म्हणजे योगदान असते. म्हणजे लाईव्हला जरी अडचण आली तर हा कुठेतरी असतोयच बसलेला, मी तो सपोर्ट करतो. बाकी सगळ्या गोष्टी आहेत. आमचे तुषार धुमाळ आहेत, त्यांचा पण बऱ्यापैकी सपोर्ट असतो. म्हणजे असं सगळ्यांचं गोळा मिळानं सगळे मैदानं होतात. आणि विश्वाला माहिती आहे की आमच्या भागात, बारामती भागातली विशेष करून मी उल्लेख करतो की आमची किती पारदर्शक मैदान होतात ते, कधी कोणावर अन्याय नाही, काय नाही, असे मैदान होतात.
म्हणजे एक आदर्शवत मैदान पार पडतात.
हो, नक्कीच नक्कीच. आणि ते तुम्ही साक्षीदार आहे, त्यामुळे ते <laughs>
आज भरपूर युट्यूबर झाले, भरपूर झाले, म्हणजे आज युट्यूबच्या माध्यमातून एवढं बैलगाडी क्षेत्र उंचावर आले. म्हणजे आज तुमची आज मुलाखत घेतली, आज म्हणजे कसा आनंद होतो आज मुलाखत लोक आपली घ्यायला येतात, काय आनंद असतो?
नाही, मुलाखत आता काय आहे, मुलाखतीची सवय लावली आम्हाला बकासूरनं. आम्ही ज्यावेळी पोपटराव बकासूर बरोबर पळाला, 2-3 वेळा फायनलला राहिला, मग ते कसं आहे, आता ते सवय लागून गेली.
खूप आनंद, म्हणजे एक आनंद जो बैलांना घडवून दिलेला असतंय.
तो आनंद बैलाचा आणि शब्दात नाही सांगू शकत, म्हणजे तो वेगळाच अनुभव आहे, आनंद आहे.
बैल पळाला की मालकाचं नाव उंचावर येते.
बैल पळाला की तुम्हाला कोणालाच काय अडचण नाही. बैल पळाला तर अजिबात कुणाला पायऱ्याला मागायची गरज नाही, सगळ्यांचे फोन येतात. पण बैल नाही पळाला की थोडंसं थांबलं पाहिजे, थोडासा बाकी गोष्टीकडं विचार केला पाहिजे आणि बैल पण थोडे दिवस थांबवला पाहिजे.
दादा, काय स्ट्रगल असतोय, म्हणजे पायऱ्याला काय अडचण येतात, म्हणजे जो म्हणजे बैल थांबतो आणि तिथनं परत त्याला पूर्ववत आणायचं म्हणलं तर काय प्रॉब्लेम असतोय, काय सांगाल, पायऱ्याला काय असतंय?
नाही, खूप मोठी म्हणजे ते तो स्ट्रगल, तो काळ प्रत्येक बैलगाडा मालक बोलून दाखवतो आणि ते तुम्ही प्रत्येक क्षण तो कॅप्चर करताय. आता प्रत्येक वेळी तुम्ही प्रत्येक वेगवेगळ्या बैलाची मुलाखत घेता, ते आम्ही बघतो, पण त्यांचं जे कंडिशन आहे तीच आमची पण आहे.
मामा, युट्यूबच्या माध्यमातून एखादा बैल दिसतो का उजेडात, किंवा ह्यो बैल पळतोय किंवा ह्यो नाही, असा एखादा पैरा होतो का?
नाही, बऱ्याच ठिकाणी मुलाखत बघून पण आम्ही पैरे करतो, मुलाखत बघून पैरे करतो तर करतो.
मामा तुम्ही त्या साईडला जास्त करून ह्या साईडला कसं मैदानं सातारा जिल्ह्यामध्ये मैदानं भरपूर होते ती, म्हणजे तुम्ही मला वाटतं एक महिन्यातून किती मैदान करता ह्या साईडचे?
हो, महिन्यातून आता साधारणतः आम्ही सलग एक 5-6 तरी मैदान या भागात होतात.
5-6 मैदानच.
आठवड्यातून एखादं 1-2 मैदान होतात आरामशीर.
म्हणजे हिंद केसरी मैदानाला कुठं कुठं राहिला आपला बैल?
नाही, आता हिंद केसरीला आमचं काय झालंय, त्या दिवशी आम्ही 10 नंबर तासाहून गटाला पळालो, सेमीला 10 नंबर तासाहून पळालो, टाकाटाकीत आम्ही मार खाल्ला. आणि मल्हारनं पण लहून आमची घरची गाडी, तर पाठीमागच्या वर्षी पण पेडगावला सुट्टी फसली, तिथं पण एक अर्ध्या छकड्याने मार खाल्ला, गाडी तासातून 200 फूट पळत होती. म्हणजे आमच्या चुकांमुळे बैल थोडासा उजेडात नाही आला, पण इथून पुढं आता थोडीशी सुरुवात झाली आहे, बैल गुलालात दिसेल तुम्हाला. पण
म्हणजे बदल केलाय थोडा, म्हणजे कुठं नेमकं चुकतंय आपलं,
चुका शोधून त्यावरती सोल्युशन काढत आता आम्ही कुठेतरी पुढे चाललोय.
ह्याला अभ्यास महत्वाचा आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये.
अभ्यास महत्वाचा आणि सगळ्यात महत्वाचा अभ्यास बरोबर आता समोर बसलेत पण नाही, ड्रोनने आम्हाला भरपूर शिकवलं.
म्हणजे स्टार्टिंगला
बैल कुठला कुठं पळतोय ते ड्रोननी आम्हाला बरंच शिकवलं आणि त्या बघून ड्रोनचे व्हिडिओ बघून आम्ही पैरे अभ्यास करून पैरे करायला लागलो. तेव्हापासून कुठेतरी आम्हाला हे गुलाल मिळतं.
नेमकं ड्रोनमध्ये काय काय बघितलं की
नाही, सगळ्याच गोष्टी बघायला मिळतात. बैल कुठला खाली कमी पळतोय, कुठला जास्त पळतोय, कुठला बैल आपल्याला चालतोय, कुठलाचा पळ कसा आहे, ते सगळ्या गोष्टी आम्हाला लक्षात येतात बऱ्यापैकी.
दादा संघर्ष स्टार्टिंगला खूप महत्वाचा असतो, म्हणजे खूप कष्ट करावं लागतं, तेव्हा कुठं तर ना होत असते.
हो, बरोबर.
काय सांगशील?
नाही, संघर्षाशिवाय काहीच नाही. म्हणजे काय आहे, आपली म्हणच आहे ते, कष्टाशिवाय फळ नाही. तोच <laughs> आज कष्ट घेतलं तरच फळ मिळणार आहे आणि ते आज आम्हाला बैलांनी दिलं, हेच मोठं समाधान आहे.
दादा, आता पोपटरावची पण मैदानात
हो, आता काय फेरे चालू आहेत त्याला, आता थोडासा लंगडणं वगैरे आता कमी झालंय, बऱ्यापैकी फेऱ्यात आहे बैल.
काय म्हणजे ट्रीटमेंट घरी कशी काय चालू आहे काय?
नाही, खूप आता काय 2-3 जण आहेत, त्यांनी खूप ट्रीटमेंट केली आणि त्याला यश पण यायला लागलं आम्हाला. काय एक चांगला पळणारा बैल घरी बांधून म्हणलं की सगळ्यात अडचणी, तिथून पुढं मग खूप अडचणीला सामोरं जावं लागतं.
कुठंतरी म्हणजे मैदानात पहिलं पाऊल टाकलं की पोपटरावची आठवण येत असेल.
नाही नाही, आज पण आम्हाला बैल आमचा अड्ड्यात गेला, मैदानात गेला तर दहातले कमीत कमी दोघं तिघ जण चौघ जण जे आपल्या ओळखीचे पण नसतात, पण पोपटराव कसा आहे किंवा पोपटराव कधी काढणार किंवा पोपटरावमुळे आम्हाला ओळखतात, असे बऱ्याच मैदानात होतं.
म्हणजे त्या दिवशी मैदान झालं तुमच्या भागातलं तर ते पोपटराव कोण होतं ते माहित नव्हतं, पण जेव्हा पळाला आणि त्यापासनं जे ओळख झाली तेव्हापासनं कसं काय म्हणजे?
माहीत नव्हतं, बरोबर. नाही, त्याच्या आधीपासून म्हणजे बकासूर बरोबर पळण्याच्या आधीपासून पण पोपटराव चर्चेत होता, पण ते कसं थोडंसं लिमिटेशन होतं. त्या आता देव येतो, त्याबरोबर पळल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रात नाव झालं, हेच मोठं समाधान आहे.
आणि आता कुठल्या मैदानात पोपटराव पळताना दिसणार आहे का?
पोपटरावचं चाललंय नियोजन, 3 तारखेला बहुतेक पळताना दिसेल.
3 तारखेला, म्हणजे तुमच्या भागातलंच मैदान आहे, मोरगावचं मैदान.
भागातलं मोरगावचं मैदान आहे, हा सोमेश्वरचं
आणि घरचा साज कधी पळताना दिसणार आहे काय?
दिसेल, लवकरच दिसेल.
म्हणजे प्रत्येक जे गाडा मालकाची जी एक
घरचा साज आम्ही मामाने पायरा दिला की आम्ही म्हणतो घरचा साज, आणि मामा कधी नाही म्हणत नाहीत, बैल देतात मामा.
चालतंय मित्रांनो, आज दादांनी आज 5 नंबर झाला आणि पुढल्या वेळी नक्कीच 1 नंबर ची अपेक्षा ठेवून येते. आणि दादा आज बैलगाडी क्षेत्र खूप म्हणजे मैत्रीपूर्व लढत झाली पाहिजे, म्हणजे मैत्रीशिवाय बैलगाडी क्षेत्र नाही.
हो नक्कीच, नाही बरोबर आहे,
म्हणजे हार झाली तर एखादी मित्राचीच गाडी काय काय आपल्याला मारावं, ते मित्रच आपली एखादी गाडी मारतो
बरोबर. आज तसंच झालं ना, आज आम्ही त्या दिवशी ज्या बैलाबरोबर सेमी काढला तोच बैल आमच्या सेमीत लागला, म्हणजे टाकाटाकी आमच्या दोघांची झाली. कुठेतरी तो बैल परत तो मालक आमच्या बैलाच्या बरोबर आला, याचं मोठं समाधान आहे.
आणि पुन्हा ती बैल एकत्र पळते ती.
पुन्हा ते बैल एकत्र पळणार.
म्हणजे बैलगाडी क्षेत्र म्हणजे असं कोणाला राग येणार काय काय ते.
हा
म्हणजे हार जीत झाली तरी म्हणजे कोणावर आहे.
बरोबर बरोबर राहिलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचा तोच विषय.
आता खरोखरच आज तुम्ही आज असं मित्रांनो दिलदार माझा म्हणजे मुलाखत प्रत्येक वेळी दिली पाहिजे. आता आता बोलले बिंदास बोलले, चला आज मुलाखत घ्या, म्हणजे माणसाला कुठल्या गोष्टी नाही किंवा काय नाही. आज आता तुम्ही एवढ्या लांबून आला आणि तुम्हाला बोलायला भेटला, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, पुढच्या वाटचालीस शुभेच्छा. आता आपल्या चॅनल 2 शब्द बोलला, तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.